नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण तेवीस जुलै रोजीचा लोणीचा गाय बाजार दाखवतोय. आता संभाजीनगरहून शेतकरी आले होते लोणी इथं, तर त्यांनी गाय वगैरे खरेदी केलेली आहे. जर तुम्हालाही गाय खरेदी करायची असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. जर तुम्हाला मुक्कामाने जायचं असेल तर ती राहायची सोयीसुद्धा होऊन जाते. तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता शेतकऱ्यांनी कितीमध्ये गाय खरेदी केलेली आहे, कोणत्या गावाहून आलेले आहे ते सागर भाऊ विचारणार आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, लोणीचा बाजार हा बुधवारच्या दिवशी असतो. कोणत्याही वारी गेली तरी तुम्हाला गाय वगैरे मिळणार आहेत. असं नाही की बाजार बुधवारचा आहे, तर कोणत्याही वारी गेले तर तुम्ही मंगळवारी गेले तरी मंगळवारी सुद्धा तुम्हाला गाय वगैरे मिळून जातील. आता सागर भाऊ त्यांच्याशी बोलणार आहेत, भावाने खरेदी केल्या, काय नाव वगैरे त्यांचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतील. हे बघा गाई बघा तुम्ही, टॉपच्या हत्यार त्यांनी खरेदी केलेली आहे. बघा गायींची क्वालिटी बघू शकता तुम्ही. अशा जातीवंत गाई तुम्हाला नेहमी मिळतात मित्र.
दादा, आपलं कुठलं गाव कुठलं?
पिंपरी राजा, संभाजीनगर तालुका.
संभाजीनगर तालुका, जिल्हा कोणता येतो आपला?
जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा संभाजीनगर. तुम्हाला काही यावर जबरदस्ती
नाही ना.
काही नाही, जबरदस्ती काही नाही.
तुमच्या म्हणल्याप्रमाणे तुम्हाला काय भेटल्या का?
काय भेटलं ना आपल्याला सांगून चांगल्या भारी काही भेटल्या.
हा
तसंच आमचं रिजनेबलमध्ये बसलं आम्हाला काही.
हा, गाई कशा वाटल्या तुम्हाला?
काही भारी, एकदम भारी.
तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी आली?
मस्त बा.
चांगली झाली.
काही तुम्हाला यावर जबरदस्ती तुम्ही म्हणले त्या प्रमाणात गाय भेटल्या का तुम्हाला?
नाही ना, तुम्ही आम्ही
भेटल्या ना?
भेटलं भेटलं.
येणाऱ्या कस्टमरला काय सांगशान आमच्या विषयी?
चांगला सांगू बुवा.
हा, काय म्हणशान?
बुवा, महाराष्ट्रात काही झालं आपल्या महाराष्ट्राचा नंबर देव, जबरदस्ती नाही, काही नाही, काही नाही.
हा हा, काही जबरदस्ती नाही ना? गाई किती घेतल्या तुम्ही?
काही आम्ही पाच काही घेतल्या.
पाच गाई घेतल्या.
हा.
दाखवा त्यांच्या गाई.
काही गण नंबर एक दिल्या महाराष्ट्रानं भारी घेऊन आम्हाला.
तुम्हाला घरी बोलिलो होतं.
हा, व्यापारी तर
आणि येणारे कस्टमर हैदराबाद, मुंबई, गुजरात सगळीकडे.